संघर्ष आठवला आणि डोळ्यात अश्रू तरळले. मिणेकर दाम्पत्याचा होणार सन्मान. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी इचलकरंजी येथे ज्येष्ठ नागरिक विशेष सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये संघर्षमय जीवनातून उभारी घेत कुटुंबालाही घडवण्यासाठी अहोरात्र अविरतपणे कष्ट घेतलेल्या ज्येष्ठ नागरिक दाम्पत्याचा विशेष गौरव करण्यात येणार आहे. यामध्ये इचलकरंजी येथील कांजार भट समाजाचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व सुरेश चमनसिंग मिनेकर व सौ लाहसन सुरेश मिनेकर या दाम्पत्याचा विशेष गौरव करण्यात येणार आहे. सुरेश मिनेकर यांचा जन्म 9 ऑगस्ट 1952 रोजी इचलकरंजी येथे झाला. कौटुंबिक परिस्थितीमुळे शिक्षण घेता आले नाही. लहानपणापासून मोलमजुरी, हातमाग, पॉवरलूमवर काम केले. काही काळ बांधकाम कामगार, बागकाम देखील केले. 20 जानेवारी 1969 साली सोलापूर येथील लाहसन यांच्याशी विवाह झाला. मिनेकर दाम्पत्याला 5 मुले, एक मुलगी अशी 6 अपत्ये आहेत. त्यांच्या विवाहाला 56 वर्ष पूर्ण झाली आहेत. विवाहानंतर 2 मागचा पॉवरलूम सुरू केला व पुढे 6 पर्यंत वाढवला. सुरेश यांनी व्यवसायात लक्ष केंद्रित केले असता पत्नी लहासन यांनी कौटुंबिक जबाबदारी पार पाडली. दोघांच्या एकमेकांना समजून घेत एकमताने विचाराने कुटुंबाची घडी व्यवस्थित बसवली आहे, याबद्दल तीळ मात्र शंका नाही. 5 मुले, सुना व नातवंडे यांच्यात सुख व समाधानी असल्याचे मिनेकर दाम्पत्याने Police of India News मीडियाशी बोलताना सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
सुरेश चमन सिंग मिणेकर.
आपला जन्म?
हे 9 ऑगस्ट 1952.
आपलं शिक्षण?
पहिली.
त्याच्यानंतर आपला थोडक्यात माहिती.
माहिती म्हणजे मी वडील आमचे 64ला वारले. त्यावेळेस माझं वय होतं 10 वर्ष. आणि वडील गेल्यानंतर परिस्थिती हलाखीची होती. 3 माणसाचा माझ्यावर बोजा होता, एक आई, एक वडिलांची आजी आणि एक बहीण. त्या तिघांचं उदरनिर्वाह चालवण्याकरता मी गवंड्याच्या हाताखाली 14 आण्याच्या पैशावरती मी मोलमजुरी करून 1969 साली त्यातूनच पैसे साठवून 1800 रुपये साठवले मी आणि सोलापूर या गावी जाऊन सौ लासन सुरेश मिणेकर यांच्याशी मी लग्न केलं. लग्न केल्यानंतर आम्हाला थोडंसं जरा दिवस चांगले आले.
आणि त्यातून हळूहळू हळूहळू प्रगती होत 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 मागावर वगैरे बेरी मागावर पाळी करायचं, हातमागावर काम करायचं, पारलुमावर काम करायचं, करत करत 1982-83 साली मी स्वतःचे दोन लूम घातले. त्याच्यानंतर परत असं करत करत सहा लूम घातले. 1969 सालापासून 82 सालापर्यंत पाच मुलं, एक मुलगी झाली, जन्माला आली. आणि त्यातून पाचही मुलांचे लग्न केले, त्यांनाही मुलं झालेत, त्यांना <clears throat> शाळा वगैरे शिकवलं. 4 नंबरचा मुलगा माझा प्राध्यापक आहे. 3 नंबरचा मुलगा माझा महेश सुरेश मिणेकर नावाचा, तो फायनान्स कंपनीमध्ये आहे. आणि 5 नंबरचा मुलगा तो पण कंपनीत सर्व्हिसला आहे. आणि 1 नंबरचा मुलगा पत्रकारितेत आहे. आणि 2 नंबरचा मुलगा तोही देवाघरी 2022 साली तोही देवाघरी गेला. आज तागायत असं करून कष्ट कबाड करून आम्ही आज ह्या घटकेला 30-32 लोकांचं आमचं दोघं नवरा बायकोंचं कुटुंब आहे. मुलगी माझी होती, मुलगी गदगला दिली. त्याला तीन पोरं, दोन मुली, एक मुलगा. ते 2014 साली त्यांना छातीला ब्रेस्ट कॅन्सर झालं. त्या ह्याच्यात 2 वर्ष त्याला अतोनात खर्च केलं, प्रयत्न केलं. कोल्हापूर, पुणा, मुंबई, टाटासारख्या हॉस्पिटलमध्ये 2 वर्षात त्याला वाचवण्याचा भरपूर प्रयत्न केला. 2016 साली ते देवाघरी निघून गेले. त्याला तीन मुलं, त्यापैकी दोन मुलीचे त्याचे लग्न झाले. ते एक मुलगा त्याचा बेंगलोरला कॉलेजला आहे आणि जावाई आमचे हॉकी प्लेअर आहे, तर तो रेल्वेत सर्व्हिस करतोय.
आई नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
लासन.
लासन. बाबां, आपला जन्म?
सोलापूर.
सोलापूर. तिकडचं नाव काय आपलं?
लासन नानाभाऊ नेतले.
लासन नानाभाऊ नेतले.
अच्छा, बरं. बाबांबरोबर लग्न झाल्यानंतर इचलकरंजीत आला?
होय.
त्याच्यानंतरचा आपला प्रवास?
इथेच की केलं.
तिथेच.
होय. बहिणीकडे होतं, बहिणीने लग्न करून दिलं मग.
अच्छा.
होय.
आणि?
आणि आम्ही चौघी बहिणी होत्या, तिघं भाऊ होते.
अच्छा.
होय.
मग बाबांबरोबरचा प्रवास कसा झाला आपला?
चांगला झाला.
चांगला झाला.
होय.
बरं, चालतंय.